मानव आणि प्राणी यांच्या मैत्रीवर आधारित अनेक चित्रपट जगातील निरनिराळ्या भाषांमधून येऊन गेले. त्यातले काही चित्रपट खूप गाजलेही. सर्वसाधारणपणे या अशा चित्रपटात माणूस आणि प्राणी यातील प्रेम, जिव्हाळा, प्राण्यांची माणसाप्रती असलेली निष्ठा, प्रसंगी माणसासाठी प्राण्यांनी केलेला प्राणांचा त्याग इत्यादी कथाविषय आपल्याला दिसून येतात. साहजिकच हे चित्रपट खूपसे भावनाप्रधान आणि काही वेळा मेलोड्रामॅटिक अशा अंगाने सादर केले जातात. परंतु या सर्वांना छेद देणारा आणि कुत्र्यासारखा निष्ठावंत आणि इमानदार, प्रेमळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्राण्याचे एक वेगळेच स्वरूप दर्शवणारा चित्रपट म्हणजे आज आपण समजून घेत असलेला WHITE GOD. WHITE GOD हा हंगेरियन चित्रपट कोरोनेल मुंड्रुक्झो यांनी दिग्दर्शित केला असून दोन हजार पंधरा साली तो प्रदर्शित झाला. आगळ्या वेगळ्या शैलीच्या घाटणीमुळे हा चित्रपट रसिकांच्या बरोबरच चित्रपट समीक्षकांच्या सुद्धा पसंतीस उतरला आणि कान्स चित्रपट महोत्सवात उत्कृष्ट चित्रपट म्हणून सन्मान मिळाला. चित्रपट माध्यम हे दृकश्राव्य म्हणजेच ऑडिओ व्हिज्युअल माध्यम आहे याचा पुरेपूर प्रत्यय देणारा चित्रपट म्हणजे WHITE GOD. या चित्रपटाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे साधारणपणे दोनशे ऐंशी कुत्र्यांना कथेत समाविष्ट करून केलेले चित्रण. यातील मुख्य कुत्रा म्हणजे हागेन याची भूमिका केली आहे ती बॉडी आणि लूक या दोन श्वानबंधूंनी. बाकी सर्व दोनशे ऐंशी कुत्रे हे एकतर रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांमधून अथवा Budapest मधील ॲनिमल शेल्टरमधून निवडण्यात आले होते. या सर्व कुत्र्यांना ट्रेन करण्याचे शिवधनुष्य टेरेसा ॲन मिलर या कुत्र्यांच्या ट्रेनरने अगदी लीलया पेलले आहे. आपण अनेक सिनेमात माणसांची समूहदृश्ये म्हणजेच मॉब सीन पाहतो. या चित्रपटात कुत्र्यांचे मॉब सीन चित्रित केले आहेत. विशेष म्हणजे ही दृश्ये कॉम्प्युटर ग्राफिक्स वगैरे न वापरता खरोखरीची कुत्री घेऊन चित्रित केली आहेत आणि याचमुळे हा चित्रपट अधिकच परिणामकारक झाला आहे. टेरेसा ॲन मिलर या ट्रेनरने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितले की WHITE GOD या चित्रपटाचे चित्रीकरण संपल्यानंतर यातील बहुतांश सर्व कुत्र्यांना घरे शोधून देण्यात आली. हा एक अतिशय हृदय असा सामाजिक उपक्रम म्हणता येईल. चित्रपट सुरू होतो तो हंगेरीमधील Budapest शहरातील भयाण दृश्याने. नेहमी गजबजलेले शहर आज मात्र निर्मनुष्य आहे. सर्वत्र भीषण शांतता पसरली आहे. वातावरणात एक प्रकारचे गूढ जाणवत आहे. काही गाड्या दारे उघडे असलेल्या स्थितीत दिसत आहेत. रस्त्यात चिटपाखरूही नाही आणि अशातच समोरील पुलावरून एक छोटी मुलगी जोरजोरात सायकल चालवत येत आहे.
आणि अचानक टोळधाड आल्याप्रमाणे साधारण अडीचशे तीनशे कुत्र्यांची टोळी तिच्या मागे लागली आहे. त्यांचा जोरजोरात भुंकण्याचा आवाज हळूहळू वाढतच चालला आहे आणि अखेर त्या मुलीला सायकल सकट खाली पाडून कुत्र्यांचा जमाव पुढे कॅमेऱ्याच्या दिशेने म्हणजे प्रेक्षकांच्या दिशेने सरसावत आहे. कल्पना करून पहा, हा प्रसंग मोठ्या पडद्यावर कसा जाणवत असेल. जणू कोणाचे भीतीदायक स्वप्नच चालू आहे असे वाटणारा प्रसंग मात्र कोणाचे स्वप्न नसून कथेतील नायिकेच्या म्हणजे छोट्या मुलीच्या आयुष्यात खरोखरी घडणारा प्रसंग आहे हे आपल्याला कालांतराने कळून येते. आता वळूयात चित्रपटाच्या कथेकडे. हा चित्रपट आहे प्रामुख्याने लिली नावाच्या तेरा वर्षाच्या मुलीचा आणि तिच्या हागेन नावाच्या लाडक्या कुत्र्याचा. कुत्रा हागेन हा मिश्र जातीतील म्हणजेच मिक्स ब्रीड प्रकारातील आहे. लिली तिच्या आईबरोबर राहत असून तिच्या आई-वडिलांचा घटस्फोट झाला आहे. लिलीचे वडील डॅनियल एका खाटीकखान्यात क्वालिटी इन्स्पेक्टर आहेत. लिलीची आई तीन महिन्यांसाठी ऑस्ट्रेलियाला जाणार असल्याने लिली आणि हागेन यांना आता लिलीच्या वडिलांबरोबर डॅनियल बरोबर राहायला लागणार असते. डॅनियल अतिशय शिस्तप्रिय असून त्याला कुत्र्यांबद्दल तिटकारा आहे. तो जिथे राहतो त्या बिल्डिंगमधील एका शेजारी महिलेला सुद्धा हा कुत्रा तिथे नको आहे. तिच्याकडून तक्रार आल्यावर पोलीस ताबडतोब डॅनियलच्या घरी हागेनबद्दल चौकशी करायला येतात. हंगेरीमध्ये कुत्र्यांच्या मिश्र जातीतील ब्रीडला पाळण्यास लायसन्स लागते आणि त्यासाठी प्रचंड मोठी फी असते. अर्थातच डॅनियलला हे सर्व नको आहे. हंगेरीमध्ये आणि एकंदरीतच युरोपमध्ये वर्णश्रेष्ठत्वाबद्दल ज्या कल्पना आहेत आणि त्यातून निर्माण होणारा जो सामाजिक वर्गकलह आहे याचे रूपक म्हणून हागेनची व्यक्तिरेखा आपल्या पुढे येते. वरवर लिली आणि हागेन यांच्यातील प्रेमाबद्दल वाटणारा हा चित्रपट केवळ त्यांच्यापुरताच मर्यादित राहत नाही, तर जगभरात आढळणारा वर्णद्वेष, गुलामगिरी, उच्चवर्णीयांनी केलेली गळचेपी आणि या जुलमाविरुद्ध तळागाळातील समाजाने केलेले बंड याचे द्योतक आहे. आपले वडील आपल्या अपरोक्ष हागेनला घरातून बाहेर काढतील या भीतीने लिली हागेनला चोवीस तास आपल्या जवळच ठेवू लागते. एकदा तर ती तिच्या म्युझिक क्लासला सुद्धा हागेनला बरोबर घेऊन जाते. अर्थातच हागेनने तेथे घातलेला गोंधळ पाहून तिचे म्युझिक टीचर चिडून डॅनियलला बोलावून घेतात. आता मात्र डॅनियलचा पेशन्स संपतो आणि घरी जाताना वाटेतच हायवेवरती हागेनला उतरवून लिलीला जबरदस्ती घरी घेऊन येतो. लिली बिचारी जीव तोडून डॅनियलला सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण एव्हाना ते खूप दूर शहराच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या त्यांच्या घरी आलेले असतात. आता येथून सुरू होतो हागेनचा दुर्दैवाचा फेरा.
हागेनचा संघर्ष अक्षरशः जीवनमरणाचा संघर्ष आहे. या त्याच्या संघर्षात त्याला अनेक माणसे भेटतात आणि दुर्दैवाने ती सर्व वाईटच असतात. खाटीकखान्यातील उरलेले मांस खाण्यासाठी जमलेली अनेक कुत्री पाहून हागेनही तेथे जातो, पण तेथील कामगार मात्र त्याच्या जीवावर उठतो. कशीबशी स्वतःची सुटका करून घेऊन हागेन तेथून निसटतो. यात हागेनला एक पांढरा कुत्रा सवंगडी म्हणून मिळतो. भटक्या कुत्र्यांना पकडणारे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या कामगारांपासून बचाव करण्यासाठी हागेन आता सैरावैरा पळत राहतो आणि जंगजंग पछाडूनही तो कामगारांच्या हाती लागत नाही. पण यासाठी हागेनला फार मोठी किंमत मोजावी लागते. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पळताना असंच म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या कामगारांच्या ससेमिरा चुकवीत असताना हागेन रस्त्यावरील एका भिकाऱ्याच्या पांघरुणात जाऊन लपतो. आता आपण सुरक्षित आहोत असे वाटत असतानाच तो भिकारी त्याला विकण्यासाठी एका रेस्टॉरंट चालवणाऱ्या दुकानदाराकडे येतो. दुर्दैवाने हा दुकानदार कुत्र्यांचा व्यापारी असतो. कुत्र्यांच्या झुंजीचा खेळ करून पैसे कमावणाऱ्या गुंडांना कुत्री विकणे हा त्याचा धंदा असतो. हागेनला सुद्धा तो अशाच एका क्रूर नराधमाला विकून टाकतो. हा नराधम हागेनचे आत्यंतिक हाल करतो. कुत्र्यांच्या झुंजीत प्रतिस्पर्धी कुत्र्याला मारून टाकून त्याचे लचके तोडण्याचे शिक्षण हागेनला देण्यात येते. यासाठी हागेनला इलेक्ट्रिक शॉक देणे, साखळीला बांधून ट्रेडमिलवर पळवणे, दात आहेत त्यापेक्षा धारदार करणे यासारखे अघोरी उपाय करतो, ज्यायोगे हागेनचा हिंस्त्रपणा जास्तीत जास्त वाढत जाईल. या सर्वांचा परिणाम म्हणजे एका सुंदर आणि लोभसवाण्या कुत्र्याचे रूपांतर एका हिंस्त्र श्वापदामध्ये होते. पहिल्याच झुंजीत हागेन त्याच्या प्रतिस्पर्धी कुत्र्याला ठार मारून त्याचे लचके तोडतो. याचवेळी हागेनच्या स्वभावात उपजतच असलेली दया आणि आपुलकी मात्र जागी झाल्याशिवाय राहत नाही. या भावना दर्शवणारा अभिनय कुत्र्याकडून करून घेण्याची कमाल दिग्दर्शकाने आणि कुत्र्याला ट्रेन करणाऱ्या ट्रेनरने केली आहे. हा सर्व प्रसंग पाहताना आपल्याला जाणवत राहते की जुलूम आणि अन्याय यांच्या अतिरेकामुळे शांत सुसंस्कृत व्यक्तीसुद्धा कशा गुन्हेगारीकडे वळतात आणि कालांतराने अट्टल गुन्हेगार होतात. एका कुत्र्याच्या माध्यमातून हा संदेश अतिशय प्रभावीपणे या चित्रपटातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो. झुंजीनंतर हागेन संधी साधून तिथून पळून जातो, पण त्याच्या मागचा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या लोकांचा ससेमिरा काही चुकत नाही. त्याचा संघर्षमय प्रवास चालूच राहतो आणि त्याचबरोबर दुसरीकडे त्याची लाडकी मालकीण लिली हिचा सुद्धा आयुष्यातील संघर्ष समांतरपणे चालूच असतो.
हागेनला शोधता शोधता लिली हळूहळू नैराश्याच्या गर्तेत जाऊ लागते. अगदी अंमली पदार्थ, दारू या मार्गांचा अवलंब करण्याचा प्रयत्न करते. ज्यावेळी लिली अंमली पदार्थ बाळगण्याच्या आरोपाखाली पोलिसांकडून पकडली जाते त्यावेळी मात्र तिचे वडील डॅनियल यांना आपली चूक कळते. ते लिलीसाठी दुसरा कुत्रा आणण्याची तयारी दाखवतात, पण अर्थातच लिलीला हागेनशिवाय चैन पडत नसते. तिचा शोध चालूच राहतो. इकडे हागेन पकडला जातो आणि त्याला ॲनिमल शेल्टरमध्ये डांबून ठेवले जाते. परंतु हागेन हा आता काही साधासुधा प्रेमळ कुत्रा राहिलेला नसतो, तर तो एक हिंस्त्र प्राणी बनलेला असतो. संधी साधून तो तेथील कर्मचाऱ्यावर हल्ला करून त्याला मारून टाकतो आणि पिंजऱ्याचे दार उघडून तेथील अनेक कुत्र्यांना मोकळे सोडतो. आता हागेन पुढे आणि ॲनिमल शेल्टरमधून सुटलेली अडीचशे तीनशे कुत्री मागे असा सर्व शहरभर धुमाकूळ सुरू होतो. आता हागेनचे एकच लक्ष असते, म्हणजे त्याचा विश्वासघात करणाऱ्या आणि त्याला त्रास देणाऱ्या सर्व माणसांचा सूड घेणे. माणसाने दुसऱ्या माणसावर घेतलेल्या सुडाचे नाट्य आपण अनेक चित्रपटात पाहत आलो आहोत, पण एका कुत्र्याने माणसांवर घेतलेला सूड हा अद्भुत प्रकार WHITE GOD या चित्रपटात पाहणे म्हणजे एक थरारक अनुभव आहे. या सूडचक्रात पहिला नंबर लागतो तो हागेनला दुष्ट ट्रेनरला विकणाऱ्या दुकानदाराचा. कुत्र्यांची झुंड त्याच्या अंगावर जाऊन त्याचा फडशा केव्हा पाडतात हे कळतही नाही. हागेनवरती सुरा उगारणारा खाटीक, झुंजीसाठी तयार करणारा ट्रेनर यांनाही असेच कुत्र्यांच्या झुंजीपुढे आपला जीव गमावण्यापासून गत्यंतर राहत नाही. असे माणसांचे मुडदे पाडत कुत्र्यांची ही फौज संपूर्ण Budapest मध्ये धुमाकूळ घालत फिरत राहते आणि या सर्वांचा म्होरक्या असतो आपला हागेन. त्यांच्या या कृत्याची एवढी प्रचंड दहशत निर्माण होते की सर्व व्यवहार ठप्प होतातच, पण त्याचबरोबर सरकारलाही याची दखल घ्यावी लागते. टीव्हीवरून सुद्धा या बातमीशिवाय दुसरे काही नसते. हा संहार कसा थांबवायचा हा सरकारपुढे मोठा यक्षप्रश्न उभा राहतो. शहरात जागोजागी बॅरिकेड्स लावून सशस्त्र दलाला पाचारण केले जाते. हागेन आणि त्याचे साथीदार कुत्र्यांचा हैदोस मात्र अमर्यादपणे चालूच असतो. लिली भाग घेत असलेल्या एका म्युझिक कॉन्सर्ट चालू असलेल्या हॉलवरतीही आता या कुत्र्यांच्या फौजेची धाड पडते, कारण हागेनला तेथेही सूड घ्यायचा असतो. हॉलची दारे बंद असल्याने हागेन आपला मोर्चा परत शहराकडे वळवतो. लिली हे सर्व कॉन्सर्ट चालू असताना पाहत असते. त्यातच हागेनही असणार या विचाराने ती सायकलवरून शहरभर शोधत फिरत राहते आणि याच प्रसंगापासून चित्रपटाची सुरुवात होते हे आपण पाहिले आहेच.
हागेन आणि त्याची फौज मात्र लिलीला खाली पाडून पुढे निघून जातात. त्यांचा मोर्चा वळतो लिली शहर राहत असलेल्या बिल्डिंगकडे, कारण हागेनला आता सूड घ्यायचा असतो तो लिलीच्या वडिलांचा म्हणजेच डॅनियलचा. सुदैवाने डॅनियल तेथे नसतो. तेवढ्यात हागेनच्या दृष्टीस पडते ती पोलिसांना फोन करणारी डॅनियलच्या शेजारीण बाई. तिलाही या कुत्र्यांच्या क्रौर्यात आपला जीव गमवावा लागतो. टीव्हीवरच्या बातम्या हागेनला पाहून लिलीच्या लक्षात येते की हागेन आता सुडाने पेटलेला आहे आणि तो त्याला त्रास देणाऱ्या लोकांवर हल्ला करत आहे. आता आपल्या वडिलांचा सुद्धा यात नंबर लागणार याचा अंदाज लिलीला येतो. हागेन आणि त्याची कुत्र्यांची फौज ही मांस खाण्यासाठी हा सर्व संहार घडवून आणत आहेत अशीच सर्वांची समजूत झाल्याने ते आता खाटीक खाण्याकडे वळतील याची शंका डॅनियलला येते. डॅनियल खाटीकखान्यात जाऊन सर्व दारे खिडक्या बंद करून घेतो आणि कुत्र्यांना मारण्यासाठी सर्व आयुधे तयार करून ठेवतो. लिलीला मात्र कळून चुकले आहे की डॅनियलचे काही खरे नाही. हे कुत्रे खाण्यासाठी हैदोस घालत नसून त्यांचा हेतू वेगळाच आहे. लिली डॅनियलला सावध करायला खाटीकखान्याकडे येते. तेवढ्यात तेथे हागेन आणि त्याची फौज आक्रमकपणे येऊन पोहोचते. हागेन आणि लिली आता समोरासमोर येऊन उभे ठाकतात. हागेन त्वेषाने आणि रागाने थरथरत लिलीकडे पाहत असतो. त्याच्या मनात मिश्र भावनांचा कल्लोळ उठतो. लिली सुद्धा हागेनचे हे हिंस्त्र आणि रौद्र रूप पाहून भयभीत तर झालेली असतेच, तरीही कुठेतरी तिच्या मनात हागेनबद्दल खात्री असते, आपल्या प्रेमावर पूर्ण विश्वास असतो. लिली तिचे ट्रम्पेट काढून तिची हागेनबरोबरची नेहमी वाजवत असलेली ट्यून वाजवू लागते. हे मधुर संगीत आपली जादू हळूहळू करू लागते. हागेनही हळूहळू शांत होऊ लागतो. त्याला आपल्या लाडक्या लिलीची ओळख पटू लागते आणि त्यांच्यातील क्रौर्याची आणि हिंस्त्रपणाची जागा आता त्याच्या मूळच्या प्रेमळ स्वभावाने घेतली जाते. आता एका बाजूला लिली आणि डॅनियल रस्त्यावरती पालथे पडून हागेनकडे पाहत आहेत आणि समोर हागेन आणि त्याच्या मागे अनेक कुत्र्यांची असलेली फौज हेही लिलीप्रमाणेच रस्त्यावर पालथे पडून तिच्याकडे पाहत आहेत. बॅकग्राऊंडला ट्रम्पेटचे सूर आसमंतात उमटत आहेत आणि याच दृश्यावर हा चित्रपट येथे संपतो. असा हा विलक्षण आणि चित्तथरारक चित्रपट आपल्याला मुळापासून हादरवून टाकतो. माणसांची इतर प्राण्यांबद्दल असलेली मालकी आणि काहीशी खुनशी वृत्ती, इतर प्राणी म्हणजे फक्त खायचे मांस अशी धारणा याची जाणीव आपल्याला हा चित्रपट करून देतो.
त्याचबरोबर अन्यायाचा अतिरेक झाला की केव्हा ना केव्हा त्याचा उद्रेक होणारच याचे दर्शनही हागेनच्या व्यक्तिरेखेतून आपल्यासमोर उभे राहते. अगदी दुर्बलातील दुर्बल समाजातील घटक सुद्धा रौद्र रूप धारण करून क्रांती घडवून आणण्याची अनेक उदाहरणे आपल्याला इतिहासात सापडतात. हागेन या कुत्र्याचे सूडनाट्य हे या इतिहासाचे प्रतीक आहे असे वाटत राहते. WHITE GOD ही संकल्पना प्राचीन युगातील जाती जमातींमध्ये पुढारलेल्या गौरवर्णीय मानवांसाठी वापरण्यात येणारी संज्ञा आहे असे वाचण्यात आले. त्यामुळे WHITE GOD हे नाव या चित्रपटाला अतिशय समर्पक आहे असे वाटते. हा सर्व संदेश प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यात दिग्दर्शकाबरोबरच कॅमेरा आणि संगीत या दोघांचीही तितकीच दमदार साथ लाभली आहे. कुत्र्यांचे शॉट्स बहुतांश वेळा हँडहेल्ड कॅमेऱ्याने म्हणजेच कॅमेरा हातात धरून आणि वाईल्ड अँगल लेन्स वापरून आणि जमिनीलगतच्या अँगलने घेतले असल्याने हा सर्व चित्रपट हागेनच्या दृष्टिकोनातून पाहत आहोत असे वाटते. हागेनचे काम करणाऱ्या कुत्र्यांच्याकडून त्यांच्या सर्व भावना दर्शवणारा अभिनय करून घेण्याचे दिग्दर्शकाचे आणि ट्रेनरचे कसब अचाटच म्हणावे लागेल. एक अतिशय वेगळा असा अनुभव WHITE GOD हा चित्रपट देऊन जातो हे मात्र नक्की.
हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर हा आणि असे अनेक चित्रपट समजून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.